आज आम्ही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ औंढा बसस्थानकामध्ये एका सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये मुख्य मागणी अशा प्रकारची करण्यात आलेली आहे की अनेक वर्षापासूनची जी औंढा नंदगाव बस फेरी आहे, अ, सकाळीची दहाची आणि दुपारी दोनची, ही नियमित बस फेरी एस टी महामंडळाने काही आठवड्यापूर्वी बंद करण्यात आलेली आहे, दुसऱ्या मार्गाने वळवलेली आहे. त्यामुळं आमच्या गावातले जे मो- प्रवासी वर्ग आहे की जे गावातले विद्यार्थी आहेत, जे रोज सकाळी कॉलेज सुटल्यानंतर ये जा करत असतात, परंतु ती बस फेरी दुसऱ्या मार्गाने वळवल्यामुळे आज आमचे गावातील पूर्णपणे विद्यार्थी या बसस्थानकामध्ये चार चार तास ताटकळत बसत आहेत. तेव्हा आमची या ठिकाणी मागणी आहे की वर्षानुवर्ष जी नियमित बस फेरी आहे दुपारी दोनची औंढा ते नंदगाव मार्गे अंजवाडा, ही बस आपण तात्काळ सुरू करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने महामंडळाच्या विरोधात या प्रमुख मागणीसाठी सर्व गावातील ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना घेऊन या औंढा बसस्थानकासमोर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू, असा इशारा आज आम्ही या ठिकाणी देत आहोत.